विधानसभा निवडणुकीसाठी मतदान झालं, आता निकालाकडे लक्ष लागलं आहे. राज्यातील शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर ही पहिलीच निवडणूक होत आहे. त्यामुळे दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. कुठे हाय व्होल्टेज लढती होत आहे त्याचा हा सविस्तर आढावा. या हाय व्होल्टेज लढतीमध्ये पहिल्यांदा आपण आढावा घेऊ ते दक्षिण पश्चिम नागपूरचा. मागील पाच निवडणुकीमध्ये निवडून आलेले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सहाव्यांदा या मतदारसंघातून मैदानात उतरले आहेत. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार पर्यंत दोनदा पश्चिम नागपूर आणि मतदारसंघांच्या पुनर्रचनेनंतर दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये तीनदा अशी पाचदा निवडणूक त्यांनी लढवली आहे. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये फडणवीस यांनी काँग्रेसचे अशोक धवड, दोन हजार चार मध्ये रणजित देशमुख, दोन हजार नऊ मध्ये विकास ठाकरे, दोन हजार चौदा मध्ये प्रफुल्ल गुडधे आणि दोन हजार एकोणीस मध्ये आशिष देशमुख यांना पराभूत केलं होतं. यावर्षी पुन्हा एकदा काँग्रेसच्या प्रफुल्ल गुडधेंसोबत त्यांची थेट लढत होत आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे साकोलीतून निवडणूक लढवत आहेत. या मतदारसंघामध्ये वर्ष दोन हजार एकोणीस मध्ये पटोले यांनी भाजपच्या परिणय फुके यांचा सहा हजारांच्या मतांनी पराभव केला होता. त्यानंतर पुन्हा एकदा साकोली मतदारसंघातून नाना पटोले निवडणुकीला सामोरं जात आहेत. त्यांच्यासमोर भाजपचे अविनाश ब्राह्मणकर यांचं आव्हान आहे. दोन हजार एकोणीस ला कमी मताधिक्य असल्याने पटोलेंसमोर मोठं आव्हान आहे. तसंच भाजपने विविध समाजाचे अपक्ष उमेदवार सुद्धा दिलेले आहेत. कामठी विधानसभा मतदारसंघातून दोन हजार चार ते दोन हजार चौदा पर्यंत तीनदा सलग निवडून येणारे भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे पुन्हा एकदा या मतदारसंघातून रिंगणामध्ये उतरले. दलित आणि मुस्लिम बहुल असणाऱ्या या मतदारसंघातून कायम निवडून येणाऱ्या बावनकुळेंना भाजपने दोन हजार एकोणीस मध्ये उमेदवारी नाकारली होती. यावेळी भाजपचे टेकचंद सावरकर यांनी काँग्रेसच्या सुरेश भोयर यांचा पराभव केला होता. बावनकुळे यांच्याकडे आता भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांची थेट लढत ही काँग्रेसचे सुरेश भोयर यांच्यासोबत होणार आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे पुन्हा एकदा ब्रह्मपुरी मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. दोन हजार चार मध्ये पहिल्यांदा त्यांनी शिवसेनेकडून चिमूर मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. त्यानंतर त्यांनी दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसमध्ये प्रवेश करत पुन्हा एकदा चिमूर मतदारसंघामधून निवडणूक लढवली व ती जिंकली. मात्र दोन हजार चौदा पासून त्यांनी आपला मतदारसंघ बदलवत ब्रह्मपुरीमधून दोनदा निवडणूक लढवली आहे. यावेळी भाजपचे कृष्णलाल सहारे यांच्यासोबत त्यांची थेट लढत आहे. भाजप नेते आणि वनमंत्री सुधीर मुनगंटीवार पुन्हा एकदा बल्लारपूर मतदारसंघातून निवडणुकीला सामोरे जात आहेत. त्यांनी एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार असं दोनदा चंद्रपूर मतदारसंघातून विजय मिळवला होता. मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव झाल्याने मुनगंटीवार यांनी दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस पासून बल्लारपूर मतदारसंघातून निवडणूक लढवत विजय मिळवला. यावर्षी त्यांची थेट लढत ही काँग्रेसचे संतोष सिंह रावत यांच्यासोबत आहे. अमित ठाकरे यांच्या विरोधामध्ये एकनाथ शिंदे यांच्या सेनेचे सदा सरवणकर आणि uddhav thackeray यांच्या शिवसेनेचे महेश सावंत निवडणूक लढवत आहेत.
अमित ठाकरेंच्या विजयासाठी सदा सरवणकर यांनी आपली उमेदवारी मागे घ्यावी म्हणून त्यांच्यावर भाजपचे नेते दबाव आणत होते, पण सदा सरवणकर यांनी माघार घेतली नाही. त्यामुळे आता इथे अमित ठाकरे जिंकणार का हा मोठा प्रश्न आहे. आदित्य ठाकरे यांच्या विरोधात वरळीमध्ये एकनाथ शिंदे यांनी मोठा डाव खेळलाय. आधी काँग्रेसमध्ये असलेले पण आता शिंदेच्या शिवसेनेमध्ये आलेले मिलिंद देवरा वरळीतून निवडणूक लढवत आहेत. मिलिंद देवरा यांना शिंदे सेनेने आधी राज्यसभेची खासदारकी दिली होती, पण आता त्यांची फारशी इच्छा नसतानाही त्यांना वरळीमधून लढावं लागतंय. मनसेचे संदीप देशपांडे हे आधी आमदारकीला हरले होते, पण आता आदित्य ठाकरेंना आव्हान देण्यासाठी तेही मैदानामध्ये उतरले आहेत. त्यामुळे आदित्य ठाकरेंसाठी ही लढत अवघड बनली आहे. बारामतीमध्ये काका विरुद्ध पुतण्या अशी लढत आहे. युगेंद्र पवार हे अजितदादांचे सख्खे पुतणे आहेत, त्यामुळे ही काका पुतण्याची लढत तर आहेच, पण शरद पवार आणि अजित पवार अशी ही काका पुतण्याची पक्षीय लढत इथे आहे. बारामतीचा मतदारसंघ राखणं ही अजित पवार यांच्यासाठी आता प्रतिष्ठेची बाब बनली आहे. संगमनेरमधून सुजय विखेंचे ऐनवेळी तिकीट कापले गेले. ही जागा आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मिळाली आहे. तिथे अमोल खताळ शिवसेनेचे उमेदवार आहेत. बाळासाहेब थोरात यांची मुलगी जयश्री थोरात यांच्याबद्दल सुजय विखेंच्या एका कार्यकर्त्याने आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. त्याविरोधात जयश्री थोरात आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मोठं आंदोलन केलं आणि सुजय विखेंना आव्हान दिलं. सुजय विखे यावेळी इथून उभे राहिले नाही, तरीही हा संघर्ष मात्र सुरूच राहणार आहे. कोकणात राणे बंधू विरुद्ध उद्धव ठाकरेंचे उमेदवार असा सामना पाहायला मिळतोय. लोकसभा निवडणुकीत नारायण राणे कमळाच्या चिन्हावर लढले आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात त्यांचा विजय झाला. आता त्यांचा मुलगा नितेश राणे आणि निलेश राणे हे दोघंही विधानसभेच्या रिंगणात उतरले आहेत. त्यांना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे उमेदवार वैभव नाईक आणि संदेश पारकर हे कसं आव्हान देणार ते पाहावं लागेल. राणे बंधूंच्या उमेदवारीमुळे कोकणाचं राजकारण पुन्हा नारायण राणे यांच्या कुटुंबाभोवती फिरत आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ येवल्यामधून निवडणूक लढवणार आहेत. त्याचवेळी त्यांचे पुतणे समीर भुजबळ नांदगावमधून अपक्ष लढत आहेत. समीर भुजबळ यांचं हे बंड आहे असं म्हटलं जात असलं तरी त्यांच्या या निर्णयाला छगन भुजबळ यांचा पाठिंबा असावा असं तज्ज्ञांचं मत आहे. छगन भुजबळ यांचा मुलगा पंकज भुजबळ यांची याआधीच विधान परिषदेवर वर्णी लागली. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते रोहित पवार आणि भाजपचे राम शिंदे यांच्यामध्ये कर्जत जामखेड येथे पुन्हा लढत होत आहे. मागच्या निवडणुकीत रोहित पवार यांनी इथून राम शिंदेचा पराभव केला होता आणि ते जायंट किलर ठरले होते. त्यामुळे रोहित पवार ही कामगिरी कायम ठेवतात का ते पाहावं लागेल. नवी मुंबईचे बडे राजकारणी गणेश नाईक सध्या भाजपसोबत आहेत, पण त्यांचा मुलगा संदीप नाईक यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. संदीप नाईक बेलापूरमधून लढत आहेत. या दोघांचे मतदारसंघ वेगळे असले तरी हे दोघ जण विरोधी पक्षांकडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. धर्मराव बाबा अत्राम यांच्या विरोधात त्यांची मुलगी भाग्यश्री अत्राम मैदानामध्ये आहे. धर्मराव बाबा अत्राम अजित पवार यांच्या गटामध्ये आहे, तर मुलगी शरद पवारांकडून लढते आहे. भाग्यश्री यांनी नवे वडील शोधलेत अशी टीका धर्मराव बाबा अत्राम यांनी केली आहे. इंदापूर मतदारसंघामध्ये हर्षवर्धन पाटील यांनी भाजपची साथ सोडून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
आता तिथे अजित पवार गटाचे उमेदवार दत्ता भरणे आणि शरद पवार गटाचे उमेदवार हर्षवर्धन पाटील यांच्यामध्ये लढत आहे. कागलमध्ये शरद पवारांकडे जे इन्कमिंग झालंय त्यात समरजित सिंग घाटगे यांच्या नावाची जोरदार चर्चा झाली. त्यांनी भाजप सोडून शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. आता ते अजित पवार गटाचे नेते हसन मुश्रीफ यांना आव्हान देत आहेत. पुण्याचे अजित पवार गटाचे पोर्शे प्रकरणामुळे वादग्रस्त असलेले आमदार सुनील टिंगरे यांना यावेळी तिकीट मिळणार का याची चर्चा होती, पण अजितदादांनी वडगाव शेरीतून त्यांना तिकीट दिलंय. त्यांच्या विरोधामध्ये शरद पवार गटाचे बापू पठारे रिंगणात आहेत. सुनील टिंगरे यांना पोर्शे प्रकरण भोवणार की ते निवडून येणार आता हे पाहावं लागेल. भाजपचे नेते रावसाहेब दानवे यांचा मुलगा संतोष दानवे हे भोकरदन मधून निवडणूक लढवत आहेत, तर त्यांची मुलगी संजना जाधव या शिंदे सेनेकडून कन्नड मधून निवडणूक लढवत आहेत. संजना जाधव या कन्नडचे माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांच्या विभय पत्नी आहेत. त्यांच्या विरोधामध्ये हर्षवर्धन जाधव आहेत. भोकरदन आणि कन्नड या दोन्ही लढतींमध्ये केंद्रीय मंत्री असलेल्या रावसाहेब दानवेंचा लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला होता. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा रावसाहेब दानवेंची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. याशिवाय राज्यामध्ये आणखी कुठे हाय व्होल्टेज लढती होत आहेत, त्यात कुणाचं पारडं जड आहे हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि अशाच विश्लेषणांसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.